लातूरच्या नामांकित खाजगी वसतिगृहात विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू, नातेवाईकांना घातपाताचा संशय, शवविच्छेदन इन कॅमेरा करण्याची मागणी. लातूर दिनांक 31 जुलै. शहरातील एका नामांकित शाळेच्या वसतिगृहातील आंघोळीच्या बाथरूममध्ये दरवाजाच्या कडीला शर्टाने गळफास लावलेल्या अवस्थेत एका 13 वर्षीय बालकाचा मृतदेह आढळला असल्यामुळे शहरात एकच गोंधळ उडाला आहे. ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप करत नातेवाईकांनी इन कॅमेरा शवविच्छेदन करण्याची मागणी केली आहे. लातूर MIDC police ठाण्याअंतर्गत असलेल्या हद्दीत JSPM शिक्षण संस्थेतील वसतिगृहात इयत्ता 7वीत शिकत असलेला अल्पवयीन बालक निवासी होता. तो वसतिगृहात नसल्याचा निरोप वसतिगृह प्रमुखांनी नातेवाईकांना दिला होता. मयत बालकाचे लातूर येथील नातेवाईक त्याला शोधण्यासाठी व प्राथमिक माहिती विचारण्यासाठी वसतिगृहात पोहोचले, तेव्हा त्यांना तुमचा मुलगा वसतिगृहात नसल्याचा निरोप वसतिगृह प्रमुखाने दिला. नातेवाईकांनी तात्काळ सर्व प्रवासी वाहतूक करणारी ठिकाणे शोधली. मयत बालकाच्या गावापर्यंत शोध घेतला, पण तो कोठे आढळून आला नाही. नातेवाईक परत वसतिगृहात पोहोचले. तेथे त्यांना काही हालचाली संशयास्पद वाटल्या. दरम्यान सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास शाळा सुटली. शाळेतील विद्यार्थी वसतिगृहात परतले. बाथरूम आतून खूप वेळ बंद असल्याचे बाथरूमला गेलेल्या विद्यार्थ्यांना लक्षात आले. बाथरूमच्या वरील भाग उघडा असल्यामुळे मोठ्या विद्यार्थ्यांनी बाथरूममध्ये डोकावले, तेव्हा सदर प्रकार लक्षात आला. विद्यार्थ्यांनी वसतिगृह प्रमुखांना सदर बाब सांगितली. त्यांनी मुलांना बाथरूममध्ये पाठवून मृतदेह काढला व वसतिगृहाच्या प्रथमोपचार केंद्रात घेऊन गेला. तेथे आरोग्य सेविकेमार्फत तपासणी केली, मात्र श्वास पूर्णपणे बंद होता असे समजते. या दरम्यान मयत बालकाचे लातूर येथील शोध घेत असलेले नातेवाईक यांना कळू न देता हा प्रकार घडल्यामुळे नातेवाईकांना संशय निर्माण झाला असून ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप नातेवाईकाकडून केला जात आहे. आज दिनांक 31 जुलै रोजी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात येणार असून वसतिगृहाच्या हलगर्जीपणामुळे एका अल्पवयीन मुलाचा जीव गेला असल्यामुळे लातूर MIDC पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी रात्री उशिरा आरोपी ताब्यात घेतले आहेत. तर सदर प्रकरणाची कसून चौकशी केली जात असल्याचे MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरवाडे यांनी सांगितले आहे. पुढील तपास लातूर विभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे हे करीत आहेत.
माझं नाव तर्कशी रोहन सहदेव, मयताचं नाव आहे अरविंद राजेभाऊ खोपे, मी त्याचा भाऊ आहे. म्हणजे सकाळी आम्ही त्याला 8:30-9 वाजताच्या दरम्यान त्याला शाळेमध्ये सोडलं होतं. त्याचा पेपर होता, 9 ते 11 पेपर झाला. मग 11च्या नंतर मग त्याला शाळेमध्येच ठेवलं ते. मग 12-1 वाजता त्यानं फोन केला घरी त्याच्या आईला. आईला फोन करून म्हणला की आई माझं पोट दुखतंय. मग ज्यावेळेस आईला फोन करून त्यांनी सांगितलं की असं असं पोट दुखतंय, मग त्या आईनं फोन करून सांगितलं की बाळापाशी जा, असं असं त्याचं पोट दुखतंय, तोपर्यंत त्याला तिथल्या दवाखान्यात दाखवा, शाळेतल्या, म्हणजे त्यांच्या शाळेतला एक दवाखाना आहे, मग तिथं दाखवा तोपर्यंत. ज्यावेळेस मी गेलो 3-3:15च्या दरम्यान ज्यावेळेस तिथं गेलो त्यावेळेस ते ना आम्हाला असं सांगतात की तुमचा विद्यार्थी पळून गेलाय.
तिथून. मग हे कधी सांगतात आम्हाला त्या वेळेला झालं तर 4-5 वाजता, अगोदर सगळीकडे हुडकलो, 5 वाजता सांगतात ती पळून गेलाय. आणि जे ते टेकाळे सर जे आहेत का तिथले ते इन्चार्ज, ते स्वतः म्हणतात की माझ्या डोळ्यासमोरून त्यांना पळून गेलाय, मी बघितलंय त्याला पळून गेलाय म्हणून. मग आता करायचं कसं म्हणले की आम्हाला म्हणले की तुम्ही बस स्टँडला इकडं तिकडं हुडका त्याला, आजूबाजूच्या परिसरात इकडं तिकडं हुडका, मग काय आम्हाला जर कळालं तर तुम्हाला कळवू म्हणले. मग आम्हाला बस स्टँडकडे हे धाडले हुडकायला त्यांना. मग आम्हीच फोन करायचं की सर सापडला का नाही, इकडं तर आला नाही अजून, घरी बी गेला नाही. नाही म्हणले आम्हाला काय नाही कळालं, तुम्हालाच कळालं तर आम्हाला सांगा. मग डबल 6 वाजता शाळेवर गेलो, त्यावेळेस बी ते त्यांच्यासोबत कर्मचारी होते, त्यांच्या ह्याच्यावर ते म्हणले की नाही अजून आम्हाला काही कळालं नाही आणि आम्ही शुअर आहेत म्हणले की त्यांना पळून गेला, आम्ही बघितलंय आमच्या डोळ्यानं. मग असं करीत करीत मग आम्हाला सांगितलं की तुम्ही परळीच्या रस्त्याने, आम्ही हुडकत गेलो तिकडं. मग परळीपर्यंत हुडकत गेलो. मग 10 साडेदहाच्या नंतर आम्ही वापस ज्यावेळेस आलो 10:30 वाजता आम्ही तिथं ह्याच्यावर गेलो शाळेवर, सगळे आमच्या घरचे. मग शाळेवर गेलो की त्या जी गेटला आहे का मेन गेटला इतकी सिक्युरिटी दिली होती त्यांनी की याच्या अगोदर तेवढी सिक्युरिटी नसते नाईटच्या वेळेस, त्यानं जास्त सिक्युरिटी दिली. मग आमची गाडीमध्ये जाऊ देत नव्हते, त्यांना आम्हाला रस्त्यावरच अडवलं. म्हणजे काही करून तुम्ही इथंच सांगा आम्हाला काय काम आहे असं तसं आम्हाला सांगत होते ते. मग काहीतरी करून आम्ही ज्यावेळेस मध्ये गेलो लगेच त्यांना गेटवरून फोन गेला की त्याचे नातेवाईक आलेत. मग ते रुग्णाची डेड बॉडी होती खाली रस्त्यावर टाकलेली आणि दारात गाडी लावलेली होती पांढऱ्या कलरची, गाडीचे दरवाजे उघडलेले होते. ती गाडी डेड बॉडी त्यांना त्या गाडीत टाकून हलवायचं होतं कुठेतरी. म्हणजे की याचा अर्थ हे पुरेपूर की आम्हाला असं दाखवायचं होतं की ते पळून गेलाय आणि तिकडच्या तिकडे त्याचा काहीतरी अपघात झालाय, म्हणजे त्यांना याच्याबद्दल काहीच माहित नाही.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.